एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य वतीने कोपरगाव तालुक्यातील रवंदे गावात एकलव्य संघटना महाविकास किरणजी ठाकरे सर यांच्या व बहुजन भीम पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख, एकलव्य संघटना व एकलव्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून तसेच एकलव्य संघटना तालुका कार्याध्यक्ष निलेश भाऊ ठाकरे यांच्या प्रयत्नातून तयार करण्यात आलेल्या जातीच्या दाखल्याचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर एकलव्य संघटना रवंदे गावचे शाखा नामफलकाचं अनावरण व गोदावरी नदीपात्रात वाहून जाणाऱ्या दोन व्यक्तींचा आपल्या अंगावरील साडी सोडून त्याच्या साहाय्याने जीव वाचवणाऱ्या ताराबाई पवार यांचा एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटना यांच्या वतीने किरणजी ठाकरे सर व बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख तसेच बहुजन न्यूज बहुजनांचा आवाज चॅनलचे संपादक निकम सर यांच्या हस्ते समाजभूषण व समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त रवंदे गावातील युवकांनी भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य रोहिदास गोधडे, एकलव्य संघटना तालुका अध्यक्ष उत्तम पवार, तालुका कार्याध्यक्ष निलेश ठाकरे, विद्यार्थी संघटना तालुका सचिव अनिल सोनवणे, तालुका मार्गदर्शक विनोद माळी, तालुका मार्गदर्शक वाल्मिक गोधडे, ब्राह्मणगाव गट प्रमुख बाबासाहेब बर्डे, बहुजन भीम पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख बाबासाहेब मोकळ, बहुजन आदिवासी फौजचे तालुका अध्यक्ष लखनभाऊ वाघ, विलासभाऊ मोरे तसेच एकलव्य संघटना कोपरगाव तालुका कमिटी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज फोर्टीन प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
सर्व ग्रामस्थाचं, त्याचप्रमाणे एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांचंही या ठिकाणी बहुजन आवाज चोवीस तास न्यूज चॅनलच्या वतीनं आणि आपल्या सर्व एकलव्य संघटना या ठिकाणी आयुष्यमान किरणजी ठाकरे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते या दाखल्याचं वाटप करण्यासाठी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्या एकलव्य संघटनेची धुरा संपूर्ण कोपरगाव तालुक्यामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये ज्यांचं नाव आहे असे उत्तमजी पवार, त्याचप्रमाणे आमच्या सहकारी न्यूज चॅनलचे पदाधिकारी आणि या गावातील प्रमुख सर्व शाखा अध्यक्ष आणि त्यांची सर्व कार्यकारिणी या सर्वांना प्रथमतः मी नमस्कार करून या ठिकाणी मी एकच सांगतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि एकलव्य संघटनेच्या जी पार्टी ओपन केली त्या निमित्ताने मी एक सांगू इच्छितो की ज्या ठिकाणी एकलव्य संघटना जी आमची जशी दलित पॅन्थर संघटना होती त्या संघटनेप्रमाणे काम करण्याचं धाडस या एकलव्य संघटनेच्या संघटनेमध्ये आहे. आणि मी ज्या ज्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी आणि समाजाचा एक धुरा आणि एक चौथा आधारस्तंभ म्हणून ज्या ज्या ठिकाणी जातो आणि आदिवासी असेल, दलित असेल, बहुजन असेल यांच्यासाठी लढण्याची ताकद या आपल्या एक बहुजनाच्या चॅलेंजसाठी आणि प्रत्येक गावामध्ये ज्यांची दखल या चॅलेंजनी पवारताई यांची घेतली आणि प्रथमतः त्या ठिकाणी जाऊन उत्तमजी पवार असेल, त्यांच्याबरोबर आमचे सर्व सहकारी सोनवणे गुरुजी असेल यांनी दखल घेऊन त्या पवारताईंना घरकुल मिळण्यासाठी या ठिकाणी उत्तमजी पवार आणि आमच्या टीमने त्या ठिकाणी आग्रह केला की जर एका महिलांनी दोन जीव वाचवले आणि त्या महिलांसाठी शासनापर्यंत त्यांचा आवाज जावा आणि त्यांना कुठंतरी मदत व्हावी आणि प्रत्येकाच्या मनामध्ये असं जीव वाचवण्याचं किंवा समाजाचा उद्धार करण्यासाठी एक ताकद मिळो म्हणून आपण सर्वांनी ताकद मिळण्यासाठी एकच घोषणा करूया. सर्वांनी मोठ्या आवाजात माझ्याबरोबर घोषणा करून माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवणार आहे. वीर एकलव्य संघटनेचा, किरणजी ठाकरे यांचा, उत्तमजी पवार यांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
गुरुवारी एकलव्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव ढवळे साहेब, आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले निकम सर, त्याचबरोबर आमचे सहकारी, चळवळीतले सहकारी मुन्नाभाई शेख, आणखी भोसलेजी, त्याचबरोबर एकलव्य संघटनेचे आमचे जिल्हा मार्गदर्शक रोहिदासजी बोधडे, वाल्मिकजी बोधडे, एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष उत्तमराव पवार, एकलव्य संघटनेचे कार्याध्यक्ष निलेशजी ठाकरे आणि टाकळी या ठिकाणाहून उपस्थित असलेले आमचे कार्यकर्ते विनोद माळी, त्याचबरोबर पंचक्रोशीतून आजूबाजूच्या वस्त्यांमधून आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सगळे समाज बांधव, आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकलव्य संघटनेचं शाखा उद्घाटन, त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील संपूर्ण आदिवासी समाजाला अभिमान वाटेल असं काम करणाऱ्या ताराबाई छबू पवार यांचा यांच्या त्या कामाबद्दल जे पुरस्कार वितरणाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल, त्याचबरोबर एकलव्य सामाजिक संस्थेने तयार केलेले जे दाखले आहे त्याचं वाटप करणं आणि शोभायात्रा म्हणजे मिरवणूक काढणं असं खूप मोठं सविस्तर आपण नियोजन केलं. त्याबद्दल वाल्मिकजी बोदडे आणि त्यांच्या टीमचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. सर्वांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण समाजासाठी वेळ देणं, समाजासाठी आर्थिक झळ सोसणं ही सोपी गोष्ट नसते. आपण सगळे सर्वसामान्य माणसं आहोत. आठवडाभर आपण कष्ट करतो, त्यानंतर आपण आठवड्यानंतरचा बाजार करू शकतो. तरी देखील एवढ्या मोठ्या उत्साहाने आपण इतका मोठा खर्च करून परंपरा आहे ती आपण आज जिवंत ठेवलेली आहे, त्याबद्दल खरोखर तुमचं मनस्वी मी अभिनंदन करतो. परंतु आदिवासी बांधवांना हे देखील सांगू शकतो की आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने भारतातील जो आदिवासी समाज आहे याच्यावरती जे वेगवेगळ्या प्रकारे आघात होत आहेत ते देखील लक्षात घेण्यासारखे आहे आणि म्हणून आपण संघटित राहिलं पाहिजे. मागच्या वर्षी आपण बघितलं की आदि मणिपूर हे आदिवासी राज्य आहे, त्या आदिवासी राज्यातील कुकी या आदिवासी समाजावरती अनन्वित अत्याचार झाले, तरी देखील एवढा मोठा देश आपला आहे आणि कोट्यावधीच्या संख्येने आपण आहोत. तिथल्या शासनाला, प्रशासनाला त्या ठिकाणचा हिंसाचार थांबवता आलेला नाही किंवा किंबहुना त्यांनी थांबवण्याचा किती प्रयत्न केला हा प्रश्नच आहे. त्यामुळं आजच्या आज आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की स्वातंत्र्याच्या सत्तर ऐंशी वर्षानंतर सुद्धा आपल्याला ही जी सन्मानाने जीवन जगण्याची लढाई आहे ही अजून आपली संपलेली नाहीये. अगदी दोन उदाहरणं सांगतो. काल परवा म्हणजे मागच्या महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड तालुका आहे, त्या ठिकाणी गणेश सोनवणे नावाचा आपला आदिवासी समाजाचा युवक, ज्याची आई त्या गावामध्ये सरपंच होती, त्याचा गावगुंडांनी निर्घृणपणे खून केला आणि आजही ते आरोपी मोकाट फिरतायत. त्या आरोपींना अटक करण्यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतोय. तेरा तारखेला आपण मोर्चा ठेवलाय. म्हणजे इथली शासन यंत्रणा आजही इतक्या निर्लज्जपणे किंवा पोलीस यंत्रणा अशा पद्धतीने काम करते. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला दाखवून देत आहेत की अजूनही ही व्यवस्था आपल्याला माणूस म्हणून माणूस म्हणून मानायला तयार नाही. आपल्याच नगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामध्ये खरवंडी नावाचं गाव आहे. तिथली आमची आदिवासीची महिला मागच्या महिन्यामध्ये पंढरपूरच्या वारीला गेली. वारीला गेल्यानंतर पंधरा दिवस झाले तरी ती महिला परत आली नाही. नंतर चौकशी केल्यानंतर असं समजलं की वारीतल्याच त्याच गावातील चार नराधमांनी त्या व्यक्तीवरती अत्याचार केला, सामूहिक अत्याचार केला आणि नंतर तिचा खून करून गोदावरीच्या पात्रामध्ये त्या स्त्रीचा मृतदेह त्या ठिकाणी टाकून दिला. आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेले असताना तो गुन्हा अजून त्यांनी आकस्मिक मृत्यूची नोंद असाच केलेला आहे. आरोपी जे आहेत ते गावामध्ये मोकाटपणे फिरत आहेत. हे जे आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात की अजूनही माणूस किंवा स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून इथली व्यवस्था आपल्याला स्वीकारायला तयार नाही. आणि म्हणून अशा वेळी आपल्याला संघटनेची गरज पडते. आपण नेहमी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी एकत्र येतो, एकलव्य जयंती साजरी करतो, आज आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतो. हे यासाठी की आमच्याकडे पैसे जास्त झाले म्हणून नाही, आम्ही संघटित आहोत आणि ज्या ज्या वेळी संघर्षाची वेळ येईल त्या त्यावेळी एवढ्या संख्येने आम्ही कुठेही एकत्र येऊ शकतो, आंदोलन करू शकतो. हे आम्ही दाखवून देण्यासाठी हे सगळे छोटे छोटे कार्यक्रम आपण घेत असतो. एकलव्य संघटनेच्या माध्यमातून मला वाटतं रवंदा गावामध्ये चार वेळा आपण जातीच्या दाखल्याचे कॅम्प आपण घेतलेले आहेत. तर आम्हाला काय आम्ही काही सेतू कार्यालय सुरू केलेलं नाही, परंतु आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी लक्षात आलेलं आहे की आम्ही मोलमजुरी करून जगणारे माणसं आहोत आणि आम्हाला जर आयुष्यामध्ये जर आमचा विकास व्हायचा असेल, आमची पुढची पिढी सुधारायची असेल तर आम्हाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, किंवा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हा डॉक्टर आंबेडकरांचा आम्ही मार्ग स्वीकारलेला आहे आणि म्हणून आम्ही आता शिकायला सुरुवात केली आहे. आणि शिक्षण घ्यायला सुरुवात केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलेलं आहे की आम्हाला शाळेमध्ये शिकायचं असेल तर तिथं स्कॉलरशिपसाठी जातीचा दाखला लागतो, मोठं झाल्यानंतर एखाद्या कोर्सला जायचं असेल तर तिथं कास्ट सर्टिफिकेट लागतं, नोकरीसाठी कास्ट सर्टिफिकेट लागतं, आणि जर आमच्यावरती अन्याय अत्याचार झाला तर पोलीस स्टेशनला देखील अॅट्रॉसिटी जर दाखल करायची असेल तर तिथं देखील जातीचं सर्टिफिकेट लागतं, कोणती योजना तुम्हाला पाहिजे असेल तिथं सर्टिफिकेट लागतं. आणि म्हणून आम्ही गेल्या दोन हजार तेरा पासून आतापर्यंत जवळजवळ आठ नऊ हजार जातीचे दाखले राहता आणि कोपरगाव या दोन तालुक्यामध्ये वाटप करतोय. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो की शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. जातीच्या दाखल्याचा उल्लेख करत असताना निकम सरांनी आता एक मला सुचवलं, त्यांनी सांगितलं की मी शिक्षक आहे, आम्ही थोडीशी पंचायत समितीतून.